Welcome in Jaya's kitchen. तर आज आपण जयाज किचनमध्ये उपवासाचे गूळ शेंगदाणा विथ डींक असे लाडू बनवलेले आहेत. हे लाडू फार पौष्टिक असतात. तर आता आपण लाडू कसे केले हे बघूया.
कढई आता आपण एकीकडे तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यात आपण एक वाटीभर मीठ घातलेलं आहे आणि आपण गॅसची फ्लेम कमी करून कढईत 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यावर आणि आपण अर्धी वाटी मीठ घालूया. मीठ आपलं हे पुन्हा शेंगदाणे भाजून झाल्यावर देखील परत वापरता येतं, परत आहे असं आपण बरणीत भरून वापरू शकतो. तर आता हे शेंगदाणे आपण कमी गॅसवर 25 मिनटं एकसारखं भाजत राहायचं आहे. छान असे भट्टीत भाजल्यासारखे, ओव्हनमध्ये भाजल्यासारखे शेंगदाणे भाजले जातात. गूळ शेंगदाणे आपण खाऊ शकतो किंवा नुसते देखील आपण हे भाजलेले शेंगदाणे कुरकुरीत खाऊ शकतो. शेंगदाणे आपले भाजल्याचा वास देखील येत आहे आणि शेंगदाण्यांचा आपल्या कलर देखील चेंज झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून चाळणीत एका आपण काढून घेऊया. तर शेंगदाणे आता आपण मोदक पात्रात काढलेले आहेत आणि आता ते आपण चाळून घेऊया, म्हणजे शेंगदाणे आणि मीठ वेगळं होईल. बघा बरं, शेंगदाणे आणि मीठ हे वेगळं झालेलं आहे. तर आता आपण हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. त्यासाठी आता आपल्याला लागणार आहे हा गूळ. तर आता आपण एक वाटी गूळ हा चिरून घेतलेला आहे. हा सेंद्रिय गूळ आहे आणि शेंगदाणे देखील आपले थंड झालेत, कुरकुरीत आणि हलके झालेत. बघा, तुम्ही हे शेंगदाणे असे सुद्धा खाऊ शकता, गूळ शेंगदाणे खाऊ शकता. नक्की घरात ट्राय करा, बघा बरं. तर आता मिक्सर जारमध्ये थोडासा गूळ आणि थोडे शेंगदाणे असं मिश्रण घालून आपण जाडसर वाटून घेऊया. हे गूळ शेंगदाण्याचं मिश्रण खूप सारं बारीक करायचं नाही. शेंगदाण्याच्या निम्मा आपण इथं गूळ घेतलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त घेऊ शकता.
तर कढईत आपण 4 ते 5 पोह्यांचे चमचे तूप घेतलेलं आहे आणि इथं आता आपण डींक घेणार आहोत तळून त्या तुपात. थोडा थोडा डींक तुपात टाकून छान असं डींक फुलवून तळून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढा हवा तेवढा डींक तुम्ही
तुपात तळून घेऊ शकता. बघा बरं, आपण डींक पूर्ण तळून घेतलेला आहे. डींक छान आतनं तळला देखील आहे. तर आता आपण हा डींक बारीक करून घेणार आहोत किंवा तुम्हाला हवं तर जाडसरही तुम्ही वाटू शकता. तर आता आपण मिक्सर जारमध्ये डींक घालून बारीक फिरवून घेऊया, जेणेकरून तो व्यवस्थित बारीक होईल. बघा बरं, व्यवस्थित बारीक झालेले आहे. तर आता आपण वेलची पावडर 1 चमचाभर आपण टाकलेली आहे शेंगदाणे गुळाच्या मिश्रणात आणि डींक देखील त्यात घातलेला आहे. आणि आता सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया, जेणेकरून आपले लाडू पटकन वळले जातील, बाइंडिंगसाठी त्रास होणार नाही. बघा बरं, लाडू देखील आपला वळून तयार आहे. अशा पद्धतीनं आपण सर्व लाडू वळून घेऊया. तर आता आपले गूळ शेंगदाणा विथ डींक लाडू तयार आहेत उपवासासाठी. तुम्हीसुद्धा नक्की घरी ट्राय करा उपवासाला. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. खूप खूप धन्यवाद.